बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाई तालुक्यात एक जवळगाव म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये गेली 40 वर्षापासून काही दलित समाजाचे लोक गायरान जमीन करतात. त्या जमिनीवर काही म्हणजे काही प्रायव्हेट कंपनी त्यांना त्या जमिनीवर सौर ऊर्जा पॅनल बसवायची. आता त्याच गावामध्ये जवळजवळ 1 ते 300 ते 350 एकर गायरान जमीन आहे, पण नाही ह्या लोकांना फक्त दलित समाजाच्याच लोकांची जी गायरान जमीन कसते यांना तीच जमीन पाहिजे नाही. त्याकरता तिथल्या जे काही सरकारी कर्मचारी व जिल्हाधिकारी यांनी मिळून तिथली जे दलित समाजाचे लोक यांची घरे पाडली, चालू पिकेची नासाडी केली. तिथल्या लोक त्या सरकारी कर्मचाऱ्यांना वैतागून अक्षरशः त्या गायरान जमीनधारकांनी विषप्राशन केले. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. पण मला एक म्हणायचं आहे, त्या गावामध्ये 350 एकर गायरान जमीन असताना तेथील जे सरकारी कर्मचारी व जिल्हाधिकारी त्यांना ही 17 एकर गायरान जमीन का लागते? कारण की ती दलित समाजाचे लोक शेती करतात म्हणून. ती गायरान जमीन तेथील दलित समाजाच्या लोकांना शेती करण्याकरता लागते, दोन वेळेचं अन्नासाठी लागते. माझी फक्त सरकारला एवढीच एक विनंती आहे की ती गायरान जमीन त्या दलित समाजाच्या लोकांना शेती करण्यासाठी देण्यात यावी, कारण तेही माणसे त्यांनाही जगण्याचा अधिकार आहे.